विझलो जरी आज मी हा माझा अंत नाही, पेटेन पुन्हा नव्याने हे सामर्थ्य नाशवंत नाही.
लढर तू, लढर तू, लढर तू बळीराजा, वाट हीर तुझीच तू झोकून दे बळीराजा.
आमचे सहकारी व आमचे बंधुतुल्य मित्र ॲडव्होकेट वैभवदादा पाटील आपणास उदंड आयुष्याच्या अनंत शुभेच्छा. शुभेच्छुक सामाजिक कार्यकर्ते, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे नेते माननीय संभाजीशेठ पाटील व महामानव विश्वरत्न भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व परमपूज्य महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना महापरिनिर्वाण दिनाच्या ज्ञानाच्या अथांग सागरास विनम्र अभिवादन. अभिवादक संभाजीशेठ पाटील व खानापूर आटपाडी मतदारसंघ.